श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटजवळ कोकिसरे नावाचे एक गाव होते. तेथे बावडेकर नावाचा एक गरीब ब्राह्मण आपली वृद्ध आई आणि बायको ह्यांच्याबरोबर राहत होता. तो पुराण सांगायचा. दुःख आणि दारिद्रय त्याच्या पाचवीला पुजलेले होते. त्याने स्वामी समर्थांची कीर्ती ऐकली होती. अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे आणि त्यांची जमेल तेवढी अंतःकरणपूर्वक सेवा करावी, कदाचित आपले कल्याण होईल, बरे दिवस येतील. मग मनाशी विचार करून तो गरीब ब्राह्मण आपला गाव सोडून वृद्ध आई आणि बायकोला घेऊन अक्कलकोटास आला. तिथेच बिऱ्हाड केले. स्वामींचे नित्य सकाळ संध्याकाळ दर्शन घ्यायचे आणि माधुकरी मागून जगायचे एवढा त्याचा परिपाठ होता. ब्राह्मणाच्या मनात आले की आपण फक्त दर्शन घेतो, स्वामींची काहीच सेवा करीत नाही. म्हणून त्याने स्वामींना रोज पुराण सांगायचे स्वतःशी ठरविले. आपल्या मनातला विचार त्याने स्वामींच्या सेवेकऱ्यांना सांगितला आणि ब्राह्मण दुसऱ्या दिवशी पुराण घेऊनच स्वामींच्या दर्शनाला आला. स्वामींना साष्टांग नमस्कार घालून त्याने पुराण सांगायला सुरुवात केली. तेव्हा स्वामी खूप रागावले आणि त्याला म्हणाले, अरे ब्राह्मणा, हा उद्योग करायला तुला कोणी सांगितले? उठ, चालता हो पाहू. ब्राह्मण चमकला. त्याला आश्चर्य वाटले. स्वामींची आज्ञा पाळणे क्रमप्राप्तच होते. तो उठला. पुन्हा दुसऱ्या दिवशी आला. पुराण सांगू लागला. स्वामी पुन्हा चिडले आणि त्याला घालवून दिले. परंतु ब्राह्मणाने आपली चिकाटी सोडायची नाही असे मनाशी ठरविले. सहा महिने झाले. एक क्षणसुद्धा स्वामींनी पुराणिक बुवांना आपल्या दरबारात उभे केले नाही. पुराणिक बुवा म्हणू लागले, काय पाप केले आहे कळत नाही. स्वामी सर्वांशी प्रेमाने बोलतात, सर्वांना जवळ करतात. मला पाहिल्याबरोबर मात्र ते मला घालवून देतात. मला तुमच्यासारखी सेवा करता येत नाही, म्हणून मी पुराण सांगून स्वामींची सेवा करायची असे ठरविले. स्वामींना माझी सेवा मंजूर नाही. ब्राह्मणाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. सेवेकरी म्हणू लागले, ही गेल्या काही जन्मातली पातके तुम्हाला भोगा भोवत आहेत. बुवांना खूप वाईट वाटले. साक्षात श्री दत्तावतारी स्वामींना मी नकोसा झाला आहे ह्या विचाराने त्याच्या डोक्याला खूप त्रास झाला होता. सहा महिन्यांच्या अथक प्रयत्नाला फळ येत नव्हते. बुवा विमनस्क अवस्थेत घरी आले. त्यांची बेचैनी वाढली होती. अमावस्येची गडद रात्र होती. बुवांची बायको आणि वृद्ध आई झोपी गेल्या. मध्यरात्री बुवांनी निर्णय घेतला की आता जगण्यात काही अर्थ नाही.
परमेश्वरानेच आपल्या अस्तित्वाला नाकारले तर आपण कशाला जगायचे? लोकांपासून, ह्या जगापासून दूर जायचे. ह्या विचारांनी पेट घेतला आणि बुवांनी घराचा निरोप घेतला. गावाबाहेर खाज खाजापिराचा दर्गा होता. त्या पलीकडे मुसलमानांची स्मशानभूमी होती. तेथे एक डोंगर होता. तेथे बुवा गेले. गुहेत जाऊन बसले. माणसांची अजिबात वर्दळ नव्हती. सकाळ झाल्यावर ब्राह्मणाच्या बायकोच्या लक्षात आले की बुवा घरात नाहीत. वृद्ध आई चपापली. बुवांचा मानसिक तोल तुटला आहे हे दोघींना ठाऊक होते. स्वामी दरबारातच उभे करीत नाहीत ही बुवांची व्यथा दोघींना माहीत होती. संध्याकाळ झाली, रात्र झाली. दोघींचा धीर खचला. बुवांनी जीवाचे काही बरे वाईट करून घेतले की काय असे त्यांना वाटले. दुसरा दिवस उजाडला. दोघीही उपाशी होत्या. शेवटी दोघी रडत स्वामींपाशी गेल्या आणि आपली कहाणी स्वामींना ऐकवली. बुवा दोन दिवस झाले घरी आले नाहीत हे स्वामींना सांगितले आणि दोघी स्वामींच्या चरणांवर कोसळल्या. स्वामी सर्व काही जाणून होते. स्वामींच्या जवळ मोत्या कुत्रा होता. स्वामींच्या स्वामींनी मोत्याला हाक मारली आणि त्याला आज्ञा केली, जा, पुराणिक बुवाला ताबडतोब घेऊन ये. मोत्या धावत निघाला आणि थेट डोंगरातल्या गुहेत आला. बुवांनी मोत्याला पाहिले, मात्र त्यांच्या लक्षात आले की स्वामींकडून बोलावणे आले. बुवा स्वामींपाशी आले आणि त्यांचे चरण घट्ट धरले. बुवांना स्वामींनी जवळ बोलावले आणि म्हटले, घरी जा. बुवा स्वामींना नमस्कार करून बायको आणि आईबरोबर घरी गेले. सर्वांना खूप आनंद झाला होता. रात्री बुवांना स्वप्न पडले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की मागल्या जन्मी आपण कसाई होतो. खूप पशुवध आपण केला होता. परंतु एका ब्राह्मणाला आपण मदत केली म्हणून हा ब्राह्मण जन्म आपल्याला मिळाला. गेल्या जन्मातली पातके एवढी भयंकर होती की हा जन्म दारिद्र्यातच आणि दुःखातच गेला. बुवा सकाळी उठले आणि धावत धावत स्वामींपाशी गेले. स्वप्नांचा उलगडा झाले. पापे संपली होती. स्वामींनी बुवांना पुराण सांगण्याची आज्ञा केली. बुवांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांना धन्य वाटले.